34. पाद्रिस्तान मुळातच उखडा, ही नवी पूर्वसूचना तरी नीट ऐका. रमणबाग, पुणे इथे दिनांक 12 डिसेंबर 1953 रोजी धर्मांतर म्हणजे राष्ट्रांतर या आपल्या नवीन सूत्राचे स्पष्टीकरण करणारे हिंदू संघटक वीर सावरकर यांचे अतिशय प्रभावी भाषण झाले. त्यातील महत्त्वाचा भाग. आज पुणेकर जनतेचे दर्शन घेऊ शकलो याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. ज्या ज्या गावी, ज्या ज्या नगरात आता मी जातो त्या त्या ठिकाणी माझी ही शेवटचीच भेट आहे असे मला वाटते. ज्यांच्या संगतीत माझ्या या आयुष्याची शिक्षणापासून आजपर्यंतची अधिकाधिक वर्षे गेली, त्या या ऐतिहासिक पुण्यक्षेत्रातील नागरिकांची भेट पुन्हा होईल का सांगता येत नाही. मला जे सांगावयाचे ते अभिनव भारताच्या वेळी मी सांगितले आहे. सशस्त्र क्रांतिकारकांची नावे वगळून इतिहास लिहिणे हा कृतघ्नपणा आहे हे दाखवण्याच्या हेतूनं अभिनव भारताचा डिंडीम वाजवावा लागला. शस्त्रधारी क्रांतीचा इतिहास गाळता येणार नाही हे निश्चित झाले आहे. सशस्त्र क्रांतीप्रमाणेच निशस्त्र क्रांतीचेही मी ऋण मानतो. माझ्याकडून मी न्यायाने वागतो. 1920 नंतर राजकीय जागृती निर्माण झाली असे म्हणण्याचा कृतघ्नपणा ज्यांना करावयाचा त्यांनी तो खुशाल करावा. टाळ्या दिल्यात, मते नाही. पाकिस्तान निर्मितीचे भाकीत दुर्दैवाने खरे ठरले असे सांगताना स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले, भारतातील मुसलमानांनी पाकिस्तान एक मताने मान्य केला. यांना एक तसूभरही सवलत देऊ नका असे आम्ही सांगत होतो. काश्मीरच्या हिमशिखरांपासून आसामच्या जंगली प्रदेशापर्यंत आणि समुद्रकिनाऱ्यावरच्या वाळवंटापर्यंत सर्व ठिकाणी घराच्या छपरा छपरांवर चढून हिंदू समाजाला इशारा देता देता आमच्या रक्ताचे पाणी झाले. आमच्या भाषणांना तुम्ही टाळ्या दिल्यात, पण आम्हाला मते दिली नाहीत आणि तुम्ही फाळणीचे संकट ओढावून घेतलेत. आमचे इशारे ग्रंथरूपाने प्रसिद्ध झाले आहेत. त्यातील वाक्य न वाक्य खरे ठरले आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांचे किंवा हिंदुद्रोही नेत्यांचे वाक्य न वाक्य खोटे ठरले आहे. गौरवाने नव्हे तर अत्यंत दुःखाने ही गोष्ट मी सांगतो. सिंधच्या विभागणीपासून मी इशारे देत आलो. त्यावेळी आमचा सिंध, आमचे मुसलमान भाई म्हणणारे सिंधी आज रानोमाळ भीक मागत हिंडत आहेत. कुठे आहे तो सिंध आणि कुठे आहेत ते बांधव बाटलेले मुसलमान भाई?
आणखी एक इशारा. महाराष्ट्र आणि सिंध हा भेद तेव्हाही आम्ही मानला नव्हता आणि आजही मानित नाही. धर्मासाठी येथे आलेल्या आमच्या बांधवांचे आम्ही स्वागत करतो, पण वेळीच ऐकले असते तर, असा प्रश्न मात्र समोर येतो. तुम्हा लोकांपुढे भाषणे करताना आम्ही थकलो. या अवतीभोवतीच्या टेकड्यांना त्यामुळे पाझर फुटला असेल, पण मनुष्याला फुटला नाही. हे सर्व मी का सांगतो, तर अजून एक इशारा मला द्यावयाचा आहे. 70, 80, 85 वर्षांची पिढी ही ज्यांनी देशासाठी कष्ट घेतले त्यांच्या अनुभवाचे बोल अजून जरी ऐकाल तरी पुष्कळ कल्याण होईल. आम्ही आता चाललो. आमचा या भूमीचा आता किती संबंध आहे कोण जाणे. आमचा संबंध प्रांताशी नाही, गावांशी नाही, एकरांशी नाही. वय काळाच्या मार्गाने चालले आहे. 6-6.5 फूट जमीन आम्हाला लागेल. एवढाच काय तो आमचा संबंध. तरुण पिढीला सावध करावे याच हेतूने आजचे बोलणे आहे. सर्व आघाड्यांवर खंबीरता. शत्रू तुटून पडला म्हणजे तो एकाच बाजूने येईल असे नाही. दाही दिशांच्या आघाडीवर आपल्याला झुंजावे लागते. आहे तितुके जतन करावे, पुढे आणीक मिळवावे. या शिवरामदासांच्या न्यायाने आपण सर्व आघाड्यांवर खंबीरता ठेवली पाहिजे. अशाच एका आघाडीची जाणीव मी करून देतो. या आघाडीवर गोवा पॉंडेचेरीसारख्या वसाहतीतून नि देशातील इतर ठिकाणच्या भागातही वावरणारा ख्रिश्चन धर्मप्रचारक संघटनेचा भारताविरोधी शत्रू सारखा बलिष्ठ होत आहे. भारताच्या भवितव्यात असलेले हे फार मोठे स्फोटक संकट आहे. हे प्लेगचे किडे आहेत. या इशाऱ्याचा असा प्रलेखीय म्हणजेच डॉक्युमेंटरी पुरावा 37 सालच्या माझ्या भाषणात मिळेल. वेळीच जागरूकता ठेवली नाही तर हे किडे यापुढेही जीव धरतील. नागांच्या सभेत पंडित नेहरूंच्या झालेल्या वैयक्तिक अपमानामुळे का होईना, पण परकीय मिशनऱ्यांच्या कार्यातील विघातकता ध्यानात आली. निधर्मी माणसांना का होईना, पण धर्माचा विचार करावा लागला ही आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा धर्मांतर होते तेव्हा तेव्हा ते राष्ट्रांतरच असते. या एका सिद्धांताची प्रत्येक राष्ट्रहितैषी देशभक्ताने खूणगाठ बांधून ठेवावी. ज्या धर्माला आपण क पदार्थ मानतो त्या धर्माशी राष्ट्रीय परंपरा निगडीत असते याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. धर्मावरचा विश्वास नष्ट होणे म्हणजेच श्रीकृष्ण, श्रीराम, भरत, शिवाजी यांच्या परंपरेशी संबंध तुटणे होय.
धर्मांतर करणे म्हणजे माझे पूर्वज हे माझे पूर्वजच नव्हते असे म्हणण्यासारखे आहे. धर्मांतरामुळेच राष्ट्रीय इतिहास, राष्ट्रीय भावना नि राष्ट्रीय आचार बदलतात. हा बदल म्हणजे उघड उघड राष्ट्रांतरच. हिंदू आजाचा नातू जिना पाकिस्तानचा निर्माता होतो आणि परवा परवापर्यंत आपले असलेले नागा लोक ख्रिस्ती झाल्याबरोबर ख्रिस्तीस्थानची मागणी करू लागतात. ख्रिश्चन बहुसंख्य झाल्याबरोबर त्रावणकोरमध्ये हिंदू मंदिरांचा विध्वंस होतो. ही राष्ट्रांतर घडवणाऱ्या बदलाची ढळढळीत उदाहरणे आहेत. पाकिस्ताननंतर पाद्रिस्तानची मागणी हे भारतावर येणारे फार मोठे संकट आहे. येती 5 वर्षे इतर कोणताही कार्यक्रम हाती न घेता सामुदायिक बहिष्कार, प्रचार, सेवा, अस्पृश्यता निवारण इत्यादी अनेक उपायांनी या संकटाला परतवून लावणे हेच आपले प्रधान कर्तव्य माना. 1941च्या शिरगणतीवर काँग्रेसनं बहिष्कार घालण्याचा आदेश दिला. तिचा तो आदेश काही हिंदूंनीच तेवढा मानला. त्यामुळे त्या शिरगणतीत हिंदूंची पूर्ण नोंद झाली नाही. याचा परिणाम म्हणजे ते हिंदू बंगाल पंजाबमध्ये अल्पसंख्य ठरले. वनवासी लोकांना हिंदूंपासून वेगळे काढण्यासाठी मिशनऱ्यांनी आदिवासी हा शब्द रूढ केला. आपण तो शब्द न वापरता वन्यसमूह, वनवासी हा घटनेतील शब्दच वापरावा आणि ते वनवासी हिंदू आहेत हे सुद्धा निक्षून सांगावे. तशी जागृती यांच्यात करावी. ते वनवासी ख्रिस्ती झाले तर त्यांचे या राष्ट्रावरचे प्रेम उणावेल. तेही पाद्रिस्तांची मागणी करतील. हा धोका लक्षात ठेवा. धर्म स्वातंत्र्याला मर्यादा आहे. ज्या कार्डिनल ग्रेशचा राज्यपालांनी सत्कार केला त्याने पंडित नेहरूंना उत्तर देताना मिशनऱ्यांचे कार्य हे केवळ भूतदयावादी नाही तर धर्मप्रचार हे त्यांचे अविभाज्य कार्य आहे असे काढलेले उद्गार नि मद्रासच्या आर्च बिशपने अमेरिकन मिशनऱ्यांची केलेली तरफदारी आणि दोघांनीही दाखवलेला भारतीय घटनेचा आधार यांचे विस्तृत विवेचन करून स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले, भारतात ख्रिश्चन धर्म वाढवण्याचा प्रयत्न करावा अशा हालचाली चालू आहेत. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून भागणार नाही. वस्तुतः घटनेच्या वेळी याचा विचार करणे जरूर होते. धर्म स्वातंत्र्य म्हणजे तत्वज्ञान सांगावयाचे स्वातंत्र्य, संघटितपणे प्रचार करण्याचे स्वातंत्र्य नव्हे, असा स्पष्ट खुलासा होणे आवश्यक आहे. देशाच्या एकीला नि नेकीला विरोधी असे धर्म स्वातंत्र्य असूच शकत नाही.
हे तत्व नीट लक्षात घेऊन सर्व हिंदुत्वनिष्ठ संस्थांनी आता ख्रिस्ती मिशनऱ्यांविरुद्ध बहिष्काराचे शस्त्र उपसावे. 2 वर्षांपूर्वी येथे वॉच टॉवर सोसायटीनं धर्मप्रचाराचा प्रयत्न केला, पण पुण्यातील तरुणांनी त्याला जबरदस्त विरोध केला आणि पुण्याचे पाणी दाखवले. हीच वृत्ती वाढली पाहिजे. सैन्यात शिरणे ही पहिली आघाडी. भारतीय सैन्यात मुसलमानांची भरती कमी होत आहे, त्याला उत्तेजन द्यावे हा सरकारचा आदेश घरबुडवा आहे. त्याचा मी धिक्कार करतो. हा आदेश सरकारचा निधर्मीपणा कसा आत्मघातक नि पोकळ आहे तेच दर्शवितो. तुम्ही स्वतःला निधर्मी म्हणविता, पण जाती धर्माची मात्र चौकशी करता. तुम्ही खरे निधर्मी असता तर कोणाची संख्या किती याची चौकशीही केली नसती. ती तुम्ही करताय. आता तिचा उपयोग करा आणि देशहितैषी नागरिकांनाच तेवढे सैन्यात घ्या, इतरांना काढून टाका. ते युद्धात ऐन मोक्याचे वेळी घात करणारे ठरतील. ही सूचना लक्षात ठेवा. स्वातंत्र्योत्तर काळात देशाची फाळणी झाल्यावर तर ही धोक्याची सूचना नीटपणे लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. मी तशी एक चळवळच करणार होतो, पण मला अटक झाली आणि तो विषय थोडा वेळ मागे पडला. तेव्हा हा धोका लक्षात घेऊन तरुणांनो, तुम्ही प्रथम सैन्यात भरती व्हा. ही तुमची पहिली आघाडी. ख्रिस्ती मिशनऱ्यांवर बहिष्कार घाला. त्यांनी चालविलेले हिंदूंचे धर्मांतर थांबवा आणि जे अहिंदू झाले आहेत त्यांना पुन्हा हिंदू करून घ्या. केसरी, दिनांक 13 डिसेंबर 1953.